तालुक्यातील दुष्काळ हटावा व माझा शेतकरी सुखी व्हावा हीच गौरी गणपतीकडे अपेक्षा. सौ प्रभावतीताई ढाकणे. गणेश उत्सवाबरोबर घरोघरी गौरी महालक्ष्मीचा 3 दिवस उत्सव. गौरी गणपतीच्या दर्शनासाठी महिलांची हळदी कुंकवासाठी लगबग. सर्वत्र गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असताना 1.5 दिवसाच्या गौरी गणपतीचेही उत्साहात घरोघरी स्वागत करण्यात आले. संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष प्रताप काका ढाकणे यांच्या पत्नी, जिल्हा परिषद सदस्या व नियोजन मंडळाच्या सदस्या प्रभावतीताई ढाकणे यांनी शेवगाव तालुक्यातील आपल्या स्नेहीजनांच्या घरी जाऊन गौरी गणपतीच्या दर्शनाचा व हळदी कुंकवाचा मान घेतला असून या गौरी गणपतीच्या दर्शनाचा मला लाभ मिळाला असून गौरी गणपतीचा हा सण आपल्या रूढीप्रमाणे साजरा करून नवीन पिढीलाही त्याचा वारसा मिळावा यासाठी आपण सण साजरे करतो. त्याचे समाधान मिळून उत्साह निर्माण होत असून तालुक्यातील दुष्काळ हटवून माझा शेतकरी सुखी समाधानी व्हावा हीच अपेक्षा गौरी गणपतीपुढे त्यांनी व्यक्त केली. सहयाद्री लाईव्हसाठी शेवगाव प्रतिनिधी जयप्रकाश बागडे.
बऱ्याच ठिकाणी मी भेट दिलेली आहे. अतिशय उत्साहाने प्रत्येक जणांनी हा सण आपल्या घरी साजरा केलेला मी पाहिलेला आहे. आज मी कांबी, हातगाव आणि आज बाळमटाकळी इथे बऱ्याच ठिकाणी गौरीचं दर्शन घेतलं आहे. अतिशय उत्साहाने प्रत्येक घरात माझंही स्वागत केलं आणि मलाही गौरीचं दर्शन झालं. आत्तासुद्धा मी साहेबांचे जुने सहकारी चंद्रकांतजी बागडे यांच्या घरी उपस्थित आहे आणि बराच वेळा माझा येण्याचा ह्या काळात त्यांच्याकडे प्रयत्न असतोच आणि अतिशय छान पद्धतीने त्यांनी त्यांचा देखावा इथं सादर केलेला आहे. खरं तर हे गौरी गणपतीचे सण असतील, बाकीचे सण असतील, आपल्या रूढी परंपरा पुढं चालवण्यासाठी, आपल्या नव्या पिढीला त्याचं काहीतरी वारसा मिळण्यासाठी आपण सगळेजण साजरा करतो आणि नक्कीच असे सण साजरे करून आपल्यालाही कुठंतरी एक सुख समाधान मिळतं आणि एक कुठंतरी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, म्हणून आपण सर्वजण हे सण साजरे करतो. खरं तर यावर्षी मला एक गोष्टीचाही आनंद वाटतो की आपल्याला निसर्गाने चांगली साथ दिलेली आहे. आपल्या या दोन्ही तालुक्यात चांगला पाऊस झालेला आहे आणि आज मी या गौरी गणपतीसमोर हीच इच्छा व्यक्त करते की असाच माझ्या तालुक्यातला दुष्काळ हटावा आणि प्रत्येकजण माझा शेतकरी, प्रत्येकजण सुखी व्हावा, हीच मी इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.